मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हाताऱ्यानं कौतिकानं आपल्या लेकीसाठी पकडून आणलेला मोर पूर्ण सुकून गेला होता. चंद्रीनं काहीही खायला घातलं तरी खात नव्हता. सारखा शून्यात कुठंतरी बघत राहायचा. चंद्रीनं हेरलं, हा असाच अन्न पाणी सोडून राहिला तर मरून जाईल. देवाघरची दौलत उकिरड्यावरती टाकावी लागल. तिला काय वाटलं कोणास ठाऊक. पलीकडच्या झोपडपट्टीत राहणाऱ्या गजा बेंडाळाला तिनं हाक मारली, गजा दादा, ह्यो मोर पुण्यांदा मळ्याला सोडा. का? तुमच्यासाठी तर आणला होता म्या. सोडा म्हणल्यावरती सोडा. आमच्या कौतिका परास त्याचा जीव लाख मोलाचा हाय. बदक काखेत घ्यावं तसा मोर घेऊन बेंडाळ मळ्याकडं झुकला. चंद्रीनं गरम पाणी काढलं, म्हाताऱ्याला दिलं. स्वतः आंघोळ आटोपली. वेणी फणी करून दारात रांगोळी घालू लागली. म्हातारा बाहेरच प्रशस्त दगडावर निवांत गरम पाण्याच्या बादल्या अंगावर रिकाम्या करत होता. देवाच्या नावाची सलग साखळी तोंडातनं बाहेर पडत होती. बारीक नक्षीदार रांगोळी रेखून चंद्री आत आली. देवपूजा केली. देवाच्या अंगावर निथळलेलं पाणी तिनं तुळशीला घातलं. लहानशा खैऱ्या रंगाच्या पिंडीवर कुंकवाचं बोट लावून तिनं आपला मोहरा चुलीकडं वळवला. चहाला आदन ठेवलं. तेवढ्यात म्हाताऱ्याची हाक तिच्या कानावर पडली. चंद्रा, ए चंद्रा, बाहेर बघ कोण आलंय त्या. चंद्रा दारा आडून डोकावली, दचकली, पण तितक्याच उमायानं मनातनं मोहरली. या बाईनं आपल्याला ओळखलं तर आपल्याला हित पाहून ती संशय व्यक्त करेल. गावभर बॉम्ब होईल. गोंधणं गोंदत फिरणारी चंद्रा कोण असा सवाल करेल. चंद्रा बाहेर न जाता आतूनच ओरडली, काय काम हाय? अगं ही सालप्याची लक्ष्मी डवरीन आलिया, तिला पायलीभर दान घालूच न. तेवढ्या टकुऱ्यावरला पाताळाचा फाटका काठ सावरीत भांडी घासणारी बनी लव्हारीन आली. काय बनाबाय, किती ग उशीर? इतक्या उशिरा भांडी म्हणल्यावर आम्हाला जेवायला बाराच वाजणार म्हणायचं. झाला उशीर बाय, त्या कुलकर्णी बाईची साखर दळून द्यायची होती, नाहीतरी म्हणता येतया वय. बरं आता काय सांगू नका, घ्या काम उरकून पटापटा. बनीनं भांड्यांचा गराडा उचलला, मागील दारी नेला. तशी चंद्री म्हणली, बनाबाई ती भांडी राहू दे तिथं, हात धो, ह्या पाटीतलं पायली भर दान बाहेर बसलेल्या बायला घाल, नीट मापून घाल. अशा आक्रीत घडल्यावानी बघत्यास काय ग?
वय वय घालती की. परस्पर बाई कटवली. चंद्रीला बरं वाटलं, पण मनातनं ती नाराज झाली. डवरीनीला नव्ह, साक्षात लक्ष्मी आईला आपण दारातनं परत पाठवली. वाऱ्याच्या झोतानं खालीवर होणाऱ्या फांदीसारखी ती करकरू लागली. स्वयंपाकात लक्ष लागेन असं झालं. तिचं मन गरुड झालं आणि पाठीमागच्या गतजीवनाकडं पंख उडवीत धावत सुटलं. गोंदण गोंदण हा चंद्रीचा पेटंट धंदाच झाला होता. रोजचं चार रुपया चुकत नव्हतं. आसपासच्या गावात तिला सारी वळखायची. चंद्री आली म्हणलं की आजूबाजूच्या बाया जमायच्या. तिच्या टवटवीत रूपाकडं आणि हातातल्या कलेकडं नुसत्या बघत राहायच्या. कौतिकानं म्हणायच्या, चंदू तुझ्या हातात देवानं सोनं पेरलं या. मोगण्यातलं दाणं पडावं तशी बोटातनं अक्षरं झरत्या ती झरझरा. कौतिकानं चंद्रीला बरं वाटायचं. ती कर्दळीगत मोहरून जायची. आतनं जास्वंदीच्या फुलासारखी उमलायची. अशीच एकदा सालप्याला गेली होती. सकाळपासनं पोटात काय बी नव्हतं. उठायला उशीर झाल्यानं भाकरी सुधीक पटकुरात बांधून घेतली नव्हती. ऊन मी म्हणत होतं. दगड तापून फुटत होता. चोची वासून पाखरं झाडावरच घुटमळत होती. धंदा हुयाचं काय बी चिन्ह दिसत नव्हतं. समद गाव फिरून बी काय बी उपयोग झाला नाही. उन्हानं तापलेल्या चिमणीवाणी धापा टाकीत ती एका छपराच्या आडोशाला सावलीत थांबली. खोपटातली म्हातारी बाहेर आली. कपाळावरती आठ्या चढवीत हातानं उन्हाची झापड थोपवीत तिनं विचारलं, कोण उभं राहिलं या म्हणायचं? मी वाठारची चंद्री डोंबारीण हाया, गोंदणं गोंदायला आली या. ऊन काय चकाकतंय मरणाचं म्हणायचं, उगी थांबल्या सावलीला हित. मग अशी वनवाशावाणी बाहेर का ग उभी हायस बाय, य की ग आतमधी. चंद्री आत गेली, भुईवरच बसली. दिसाय तर थोरा मोठाच्या लिकीवाणी दिसत्या साक्षी. हा, चंद्री लाजली. पाणी घे, आमचं डवऱ्यांचं हातचं चालल नव्ह, नाहीतर वाट धरायचीच. न चालाया काय झालं, येळभर सतरा गावं हिंडायची, असा तुझा भाव करून कुठं जमतया व्हय आम्हाला. पाणी पेल्यावर तरतरी आली. म्हातारी मोठी कौतिकानं बघत होती. बारक्या पोरावाणी ओठात गोडवा होता. काय काम करती म्हणलीस? गोंदणं गुंती. किती पैसे घेतीस? गोंदणाचा प्रकार बदलल तसा दर बदलतुया. नुसत्या टिकल्या पाहिजे असल्या तर दहा पैसे, फुला फुलाची नक्षी पाहिजे असल तर चार आण, नाव सुधीक टाकून मिळतया. मोठी हुशार दिसतीयास की ग. आता मी म्हातारी माणूस काय गोंदून घेणार? आता आली हायसस तर गोंद काय तरी बाय. तुमचं नाव गोंदू का नवऱ्याचं? नवऱ्याचं कशाला, तो मरून गेल्याला सरावनात आठ वर्ष होत्याली. माझंच नाव घाल हातावर, धुरुप्पा. पण नक, ती माहेरचं हाय, आपलं लक्ष्मी टाक हिकडलं. झकास नाव हाय. वय वय नाव हाय सोन्याचं आणि गळ्यात डोरलं मण्याचं. हाय आपलं येडं बांगडं. चंद्रीनं पिशवीतनं सताट डब्या बाहेर काढल्या. पिवळट पांढरट मलम म्हातारीच्या हातावर लावलं. नजर एक इदभर लांबीची केसावाणी बारीक सुई काढली. हे काय हाय? ही गोंदणं गोंदायची सुई हाय. माझ्या मावशीनं ममैसनं आणली या. काय काय बाया वाकळा शिवायच्या सुईनं गोंदत्या त्या, पार रगात काढत्या त्या, पर ते काय खरं नव्हं. ही सुई अजिबात टोचत नाही आणि पांढऱ्या औषधानं आगसुदीक होत नाही. नुसते हातावरती मुंगी फिरावी तसं वाटतंय. नाव गोंदलं. कडनं चार टिंब उठवली. सूर्यदेव काढला. म्हातारीच्या डोळ्यांत कौतिकानं आभाळ केलं. तोंडावनं हात फिरवीत म्हणाली, गुणाची आहे ग पोर माझी, देव तुझं चांगलं करील. किती ग पैसे झालं ह्याच? पैसे न ग. मग अर्धी कशी भाकरी द्या असली तर. सकाळ धरणं पोटात काय बिन हाय, नुसता भुकचा कोयता झालाय पोटामध्ये. म्हातारीनं चांगली एक भाकरी शेवग्याची शेंग दोन्ही हातावरती आणली. चांदुबा आणल्यावानी. चंद्री हराकली. दोन मिनिटात भाकरी संपवली. तांब्याभर पाणी पोटात गेलं. पाखरांनी आंबा जागा करावा तसं मन तरतरीत झालं. बस आता, कुठं जात्या उन्हातान्हाची, शिरवाळ पडल्यावरती जा. वय वय. भिंतीला टेकत तिनं म्हातारीला विचारलं, काय पोरबाळ तुला ग? हाय की पितळच्या घागरीवाणी चांगला दणदणीत पोरगा हाय. कुठं असतो त्यो? मिलिटरीत हाय. चांगला साहेबावाणी बंदूक चालवतो. खरं म्हणतीस वय? मग चेष्टा करायला तू काय माझी मेहुणी हायस वय? थांब, फोटोच दावते तुला पोराचा माया. म्हातारीनं भिंताडावरती टांगल्याला सुरकातल्याला फोटो काढला. चांगला मागणं फुडणं फडक्यानं पुसून हातावर ठेवला. कुर्रे बाज मिशा, डोळ्यांत कुरुंद, भूताला वलपाटल असली अंगात ताकद. चंद्री फोटोकडं नुसती बघतच राहिली. शर्टाच्या आतील त्याची भरदार छाती तिची अधाशी नजर शोधू लागली. त्या फोटोचा मुका घ्यावा असं तिला वाटलं. ह्या फोटोतच ह्यो असा दिसतोया तर प्रत्यक्ष कसा असल या विचारानं ती भारावली. याच्या मिठीत आभाळ पांगळ होईल. वटलेल्या झाडाला हिरवेपणाची स्वप्न पडतील. वाचा गेलेला माणूस बोलू लागेल आणि बधीर अंगात चैतन्य संचारेल. म्हातारीनं गालावरच्या रेषेतलं हसू समळीत हळूच विचारलं, आवडला का माझा पोरगा? वय वय, खूप आवडला. हाय का नाही खताच्या पुंजक्यावरती उगावलेल्या कडवाळावानी. वाण्या बामणाची पोरं फिक्की पडत्याली त्याच्या मोहर. इतका गोरापान हाय. आमच्या डवरी जातीत कुठलं आलं एवढं रुपडं? अगं शाळा बी शिकलाय, सातवी पास झालाय. कुठलं बी पुस्तक टाक मोहर, धडाडा वाचतया.
म्हातारी पोराच्या फुटून हात फिरवीत सारखी लेकाचं कौतिक करत होती आणि त्याच्या गळ्याखालच्या पुरुषी देहात चंद्री भान हरवली होती. म्हातारीनं सारं हेरलं होतं तरी ती गप्प राहिली. पोराला चंद्री कवाबी उजवी हाय असं तिचं मन तिला सांगत होतं. यकडाव पोरीला सरळ विचारावं असं बी तिला वाटलं, पण हुशार म्हातारी गप्प राहिली. पुढं हे सगळं नेहमीचच झालं. चंद्री केव्हाही आली तरी म्हातारीच्यात थांबायची, काळजापासनं बोलायची, दोन घास खायची, भाकरी वली भाजी म्हातारीला वाढायची, पोराची खुशाली विचारायची, जायची. म्हातारी पण मनातनं हरकून गेल्याली असायची. चंद्री डोंबाऱ्याची असली म्हणून काय झालं, आपल्या तुकाला शोभण्यासारखी हाय. राजाच्या घरातलं सोनं हाय सोनं, हळदीचा गड्डा हाय नुसता. चालताना पायांत मोर रांगत्यात आणि हसताना तोंडातनं मोती पवळं सांडत्यात. वड्याच्या पहिल्या पुरावाने तरुणपण अंगभर उसळतंय. एवढी देखणी पोर सून म्हणून आपल्यासारख्याला कुठली मिळायला? जात आडवी येईल इना का? करून करून पंचायत काय करल, वाईट काय टाकल, ह्या परास करून करून काय करत्याली? नाहीतरी आता आम्ही एकटंच हाय, पोटाला नसल्यावरती कोण मापटभर दानं घालत नाही आपणाला. आता मस्त जातीची मिजाज सांगत्या ती. म्हातारी पोराच्या लग्नाची स्वप्न बघत होती. येईल त्या दिवसाला दगड मारत होती. पोरगा रजेवर कधी येतो याची वाट बघत होती. पोराला टपाल लिहिताना ती चंद्रीबद्दल न विसरता लिहायची, कौतिक करायची. कवळं मॉड वर यावं तसं नाजूक विचार तिच्या मनात यायचं. चंद्रीची पण हीच तऱ्हा. झोपच लागायची नाही पुरीला. उगे रातभर साळुंकी वाणी डोळं ताणून जागे राहायची. गुरुवारचा दिवस, आठवड्याचा बाजार फुल भरला होता. बाजाराच्या निमित्तानं हजार माणूस तालुक्याला येत होता. गर्दी वाढत चालल्याली. चंद्री हातात पिशवी दुमडून वांग्या बटाट्यांची चौकशी करत फिरत असलेली. वर आभाळात काळं भोर ढग गर्दी करायला लागलेलं. कवा बाजार आटपून घराकडं वळीन असं तिला झाल्यालं. बटाट, कांद, चार मुळं, अर्धा डझन केळी घेऊन सुकट घ्यायला ती सोंडबोंबलाच्या रांगला वळली. तेवढ्यात दाताखाली जीभ फिरवत तिला न्याहळणारा पोपट्या दिसला. जहागीरदाराचा कुत्रा, तोंडात मुठभर पानाचा तोबरा भरलेला, पावशेर दारू घशाखाली घातल्यानं डोळ्यांत खून चढत चालल्याला. मलमली कपड्याच्या आत सुसरीचं काळीज, नजरेत काळी अजगर. नजरा नजर होताच पोपट्यानं भुवया उडीवल्या, गालात हसत मान हलवली, तोंडातला तोबरा थुंकला, व्हड दातांखाली दाबला आणि मुंगसासारखा त्या गर्दीतनं सटकला.
चंद्रीनं सारं ओळखलं. आता हा जहागीरदाराला गाठणार, सारं सांगणार, टोळीला हाताशी धरून आडवाटेनं मला गाठणार, कदाचित मानवरती कुऱ्हाड बी ठेवणार. कसाबाच्या पोटची सगळी दयामाया कुळून पेलेली. पाणी चिरीत मासा पळावा तशी ती गर्दी कापत धावत सुटली. बाजाराची पिशवी सावरीत ती भर धाव निघाली. गर्दीची अडचण तिला प्रकर्षानं जाणवली. बोळा बोळानं वाट काढीत ती तालुक्याच्या बाहेर पडली. पिशवीचं ओझं नडत होतं. ते पाठीवरती टाकून ती पळत होती. येणारं जाणारं माणूस काणूस डोळं ताणून तिच्या पळण्याचा विचार करत होतं. पुढं वेगात जाणाऱ्या सायकल स्वाराला तिनं थांबवलं. प्रकृतीनं भक्कम भरलेला सायकलवाला बघतच राहिला. काय बाई, मला तेवढं सालप्याच्या अलीकडच्या वळणावरती सोडा किव, पोरगा आजारी हाय माझं, औषध न्यायला आली होती. सायकलवाल्याला काय करावं समजना. पुढं दोन मोठ्या पिशव्या लटकवलेल्या, मागं बिस्तारा बांधलेला, खांद्याला कसली तरी बॅग लोंबत असलेली. तरीही तो समजूतदारपणे म्हणाला, तुम्ही अडचणीत आहात, नाही कसं म्हणू, बसा बसा लवकर. चंद्री अवघडल्यासारखी नळीवर बसली. त्याच्या काळ्या भोर बुटावर भांग पाडता येईल अशी तकाकी जाणवत होती. त्याचा दमदार श्वास तिच्या केसांमध्ये रेंगाळत होता. करारे डोळे खांद्यावरून खाली छातीवरच्या उंचवट्यावरती रुतत होते. छातीवरच्या सिंहगड रायगडात तो भान हरपला होता. त्याच्या स्पर्शानं ती मोहरत होती, किंचित दसकत होती. तिच्या अंगाच्या तेलकट वासानं तो मात्र पेटत होता. बोलायचं म्हणून बोलत होता. बरं झालं मोरच्या तोंडाचं वारण हाय, मागणं हाय, आता जाऊ झपाट्यावरती. वय वय, तुम्ही भेटला आणि देव पावला म्हणायचा. चांगली सायकल मारतायसा तुम्ही. हा, वळणात उतरून कुठं व जाणार हायसा? जाधवाच्या वस्तीवरती. तिच्या गोऱ्या पान पाठीवर त्याची नजर खिळलेली. पाठीचा चांदबा बुबळात पसरलेला. नजर छातीवर सारखी भिरभिरत असलेली. तिची भरीव टपोरी स्तन आतल्यात तटतटत होती. बाहेर यायला उत्सुक होती. मध्येच तो ब्रेक मारायचा. ती पुढं झोक जाऊन कलंडायची. पुन्हा झोकांडी पचवून अंगावरती आदळायची. जरा शिस्तीत घ्या, पोरगं वाट बघत असल. पोराचं नाव काढताच तो शरमला. तरीही धाडस करून म्हणाला, मालक काय करत्यात तुमचं? सारं सांगायला पाहिजेल का? तसं काय नाही, गळ्यात मंगळसूत्र दिसना झालंय म्हणून विचारलं व. वय वय, गरीबाला चार मणी कुठलं परवडायला. जाऊ द्या, हिच्याशी वाद घालण्यात काही अर्थ नाही असा विचार करत त्यानं सायकलचा वेग वाढवला. वळणावरती ती उतरली, किंचित हसली. साधे आभारही न मानता पळशीकडं पळत सुटली. पुढच्या वळणाला मागं वळून पुन्हा सालप्यात घुसली. म्हातारी दारातच बसली होती, हसत होती. बसल्या बसल्या ती डवर पूजित होती. उदबत्तीच्या गंधात हरवली होती. कोण चंद्री व्हय, कशी आक्षी तार करून बोलावल्या वाणी कशी गा आलीस म्हणायची बाय.
हातातली पिशवी आजी मोहरा आपटत तोड पाडून चंद्री म्हणाली, आजे मी सुखासुखी नाही आल्या. त्या बोरगावच्या जहागीरदाराची माणसं माझा पाठलाग करत्या ती, म्हणून धावत आल्या आसऱ्याला. येऊ दे जहागीरदार येऊ दे, नाहीतर त्याचा बाप येऊ दे. माझा पोरगा मिलिटरीतनं आत्ताच आलाय, गुळी घालल एकाकाला. देव बऱ्यावरती हाय म्हणायचा. कवा आत्ताच आल्या ती व्हय? हो, काय करते ती? आता काय म्हणू ह्या उतावळीला? अगं दमलाय परवास करून तो, आंघोळ करतोया, चांगली महिन्याची सुट्टी हाया, बघायचा तेवढा बघून घे त्याला. चंद्री लाजली. तेवढ्या टॉवेलानं अंग पुसत तुका बाहेर आला. चंद्री गोंधळली, पटकन उभी राहिली. अय्या तुम्ही? होय मीच तो. तुमचं पोरग कुठं? आमच्या घरात आजारी हाय व्हय? चंद्री ओशाळली. तोंडावर मोरपिसं फडफडली. गोरी गोमटी झाली. अंगभर झालेला स्पर्श जित्ता होऊन डिवचू लागला. टपोऱ्या पिंगट डोळ्यांतलं कौतुक भिजून चिंब झालं. तोंडावाटे शब्दच फुटेनाशे झाले. बरं का ग आई, अगं सायकलवर हिलाच आणलं मी, भारी बनेल पोरगी दिसते. गपरे, असं बोलू नगस, लय गोड मनाची पोरगी हाय माझी. मन नुसतं फणसाच्या गऱ्यावाणी आक्षी. लहान वयात समज तर केवढी म्हणायची. बाईच्या जातीला जे हवं ते समद हिच्याजवळ हाय. नावासारखीच चंद्रा हाय चंद्रा. अरे वा, भलतच कौतिक चाललंय म्हणायचं. सुनबिन करून घ्यायचा विचार आहे काय? मी आपली जाती आत. चंद्री पळाली. फुरंगटलेल्या चंद्रीला म्हातारीनं जवळ बसवलं. मुठी एवढी चार अंजीरं खायला दिली. दोन तीन तास गप्पा मारून चंद्री निघाली. म्हातारीनं फडक्यात खाण्याचं जिन्नस बांधलं, बाजाराच्या पिशवीत घातलं. पोराला पाठवू का सोबतीला तुझ्या? नक, माझी मी खंबीर हाय. जा, चार दिसानं मातूर नक्की य. नाही आलीस तर तुझं घर उन्हात बांधीन. म्हातारी हसली. तोंडावरचं हसू लपवीत ती पाठमोरी झाली. हे नेहमीच झालं. त्या एका महिन्यात नऊ दहा वेळा चंद्री सालप्याला गेली. तुकाबरोबर रमली. एकदा म्हातारी शेजारच्या घरनं लोणचं आणायला गेली तवर तुकानं चंद्री छातीशी कवटाळली बी, रगड दाबली. तुंबलेला मिलिटरी मॅन तिच्यावर चुमनांचा वर्षाव करू लागला. रट्ट्या पावसानं फुलझाड झोडपावं तशी ती झोडपली गेली. नखशिखांत सुखानं न्याली. अंगावरती दव पडावं तशी थरकली. त्याच्या मिठीत अस्तित्व हरवून बसली. तारुण्याच्या मस्तीची उन्मादक बेहोशी तिनं पहिल्यांदाच अनुभवली. संभोग सुखापासून ती जाणीवपूर्वक दूर राहिली. पुढे सारेच दिवस फिरले. म्हातारीला पंचायतीनं अडवलं. तांबल्याचा इरसाल यंकू डोंबारी लक्ष्मी डवरीनीला दम देऊन गेला. पोरगा मस्त गुरगुरला, पण काय बी उपयोग झाला नाही. म्हातारे आईची काळजी मानेवर वागवीत त्यानं मनातली चंद्री पुसून टाकली. रजा वाढवली आणि आपल्याच जातीतली लोणंदची पोरगी गाठून लग्न उरकून घेतलं.
सारं कळल्यावर चंद्री अस्वस्थ झाली. म्हातारीची दुर्बलता तिला जाणवली. कोणी कोणाचं नाही, आपली वाट आपणच चोखाळली पाहिजे या विचारानं ती बिनधास्त जगू लागली. आणि आज तीच म्हातारी लक्ष्मी डवरीन पायली भर दाण्यांसाठी घाट चढून आल्या. पोरगा नोकरीला असताना तिला असं उसणं पासणं का करायला लागावं? चंद्रीला काय बी समजना. विचारांच्या तंद्रीत अस्वस्थ अवस्थेत ती बुडून गेली. आपण म्हातारीला जाणीवपूर्वक टाळली हे चूक की बरोबर, या प्रश्नाच्या उत्तरासाठी ती स्वतः सोलत राहिली.